नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर काल दत्त जयंती झाली आणि दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक ठिकाणी महाप्रसाद होता किंवा भरपूर कार्यक्रम असतात. म्हणजे आता पूर्वीसारखं लोकं रात्री फक्त भजन करायचं किंवा थोडासा प्रसाद बनवायचा असं नाही, तर विस्तृत प्रमाणात लोकसंख्येच्या तुलनेत भरपूर जाईल तिकडं म्हणजे मंदिरं आणि देवाला जो प्रसाद वाटण्याचा कार्यक्रम असतो, देवाला देवा देवाला म्हणण्यापेक्षा देवाच्या ह्याच्याखाली म्हणजे जयंती असेल किंवा दुसरा कुठला सोहळा असेल, जसं की आपला गणपती उत्सव असतो त्या प्रकारे. तर सगळ्यात म्हणजे वाईट गोष्ट घडली ती म्हणजे कोल्हापुरात हे फेसबुकला, इन्स्टाला, व्हॉट्स व्हॉट्सअपला सगळीकडे बातमी झाली की दत्त जयंतीच्या निमित्ताने जो महाप्रसाद केला होता त्या महाप्रसादातून दोनशे पन्नास लोकांना, अडीचशे लोकांना विषबाधा झाली. आता यामध्ये लहान मुलं असतील असतील की नाही सांगा. पण झालं काय माहिती आहे का, जिकडं गर्दी आहे तिकडं लोकं जास्त जातात. कोरोना आलता तेव्हा तो त्यातून आपण काही शिकलेलोच नाही. भरपूर मोठ्यापणात भ मोठेपणात आणि म्हणजे हा मंदिर तिथं शेजारी जर असे दोन चार मंदिर असतील त्या बाजूला तर एकापेक्षा एक उत्साहानं ती आम ह्यांच्यापेक्षा माझी, माझ्यापेक्षा नाही, असं सगळं चाललेलं असतं. आणि आता बघा, भरपूर मोठी गर्दी असते, अंदाजाने जेवण केलेलं असतं, एक दोन अडीच हजार लोकांचं, तीन हजार लोकांचं, चार हजार लोकांचं असं होतं. तर दिवसभर कार्यक्रम असल्यामुळं काय झालं, रात्रीच कधी बटाट्याची भाजी बनवून ठेवलेली आणि मला वाटतं त्या दिवशी मग हे पण नव्हतं, म्हणजे ऊन नव्हतं, ढगाळ वातावरण होतं आणि मग ती विषबाधा झाली, लोकांना उलट्या झाल्या, चक्कर आली, लहान मुलांना काय काय हालत झाली. बघा, मोठी माणसं सहन करतात पण लहान मुलं. तर कसं असतंय, आपण घरात बसून काही गोष्टी करू शकतो ना, त्या दिवशी चिंतन करा, मनन करा. आणि देव कुठं म्हटलाय माझंच हे मंत्रपठण दिवसभर करत बस. कधी कधी मला असा प्रश्न पडतो की लोकांनी लोक देवासमोर तर जातात, बरोबर, नमस्कार करतात, देवाला काय तर मागतात. देवाला म्हणावं, देवा जरा मला थोडंसं शहाणपण दे, तू बुद्धी दिलीस पण मी तिचा वापर योग्य करत नाही, तर ती योग्य वापरासाठी कशी कामाला येईल त्याविषयी मला थोडंफार ज्ञान दे, असं म्हणायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या अशा कार्यक्रमांना तुम्ही दरवेळी जायलाच पाहिजे असं नाही. मी तर आमच्या इथं ज्योतिबा आहे बघा, इथं आता ज्योतिबाचं मंदिर आहे, महालक्ष्मीचं आहे, पण तिथं प्रचंड गर्दी असते. ज्योतिबाला जावंसंच वाटलं तर संध्याकाळी आठ नंतर जा, महालक्ष्मीला जावंसंच वाटलं तर उशिरानं जा, आपण जवळ राहतो ना इथं.
पण दिवसभर इतकी गर्दी असते आणि देवळांची रचना अशी आहे की जुन्या पद्धतीचे आहेत, म्हणजे व्हेंटिलेशन म्हणतात तो प्रकार फार कमी आहे. आणि मग अशा ठिकाणी गर्दीत घुसून काय काय ठिकाणी असं असतं, बायकांनी लहान मुलं कशी कडेवर घेतलेली असतात, काय काय मुलं खांद्यावर बसून रांगेत चाललेलं असतं पालकांच्या खांद्यावर बसून, आणि बायका गरोदर बायका असतात, म्हातारी माणसं असतात. साधी गोष्ट आहे, चांगलं वागलं पाहिजे. घरात तुम्ही सगळ्यांच्या नावानं बोटं मोडून तिथं देवळात जाऊन बसलाय, हातात ग्रंथ घेतलाय, का उपयोग नाही. संध्याकाळी झोपताना निवांत देवाला सांगा, आज दिवसभर मी काय काय केलं, तुला आवडेल असं मी वागले. सिंपल गोष्ट. पण काय होतं आहे, इतकी गर्दी वाढली आणि लहान मुलं काय पालकांच्या सोबत जातात हो, बिचाऱ्यांना काय माहीत असतं. तर सगळ्यात मला वाईट वाटलं ते म्हणजे लहान मुलांचं. ती आपली पालकांच्यावर विश्वास ठेवून अशा ठिकाणी जातात, गर्दीच्या ठिकाणी जातात. मी म्हणते घरात करा ना, तुमची श्रद्धा आहे ना, घरी करा. पण लहान लेकरांना, गरोदर बायकांना घेऊन तुम्ही त्या रांगेत उभा राहता, तसलं जेवण खायला घालता आणि माहिती नसतं. एखादा घास खाल्ल्यानंतर किंवा चार घास खाल्ल्यानंतर एकाला उलटी व्हायला लागली की एकाच वेळी दोन अडीच हजार लोक, दोन अडीचशे लोकांना उलट्या होतात, जुलाब होतात, चक्कर येते. तर हे वाईट आहे ना. तर आपण सुशिक्षित आहोत, शहाणे आहोत. हो आले बाहेर कुणी आलं, बेल वाजली की <laughs> जावं लागतं. तर असा हा विषय. तर भक्ती सगळ्यांनी करा. तुमच्या कुठला श्रद्धास्थान असेल त्याला परिपूर्ण व्हा स्वतःला, नाही असं नाही, परंतु तुमच्या कृतीत बदल करा. आता बोल कुणाला लागला? जे नियोजन करतात त्यांना आणि जे देवाला मानतच नाही. आता हा फार मोठा विषय आहे, परंतु जे देवाला मानतच नाहीत त्यांच्या प्रतिक्रिया वाचा. फेसबुकला आहे ही बातमी. मग मला असं वाटलं की म्हणजे जसं मेंढरं जातात ना एकामागे एक एकामागे, हा निघाला तो निघाला तो निघाला. घरात बसा. दत्त जयंतीच्या अगोदर काही तुम्हाला दिवस जर एखादा संकल्प करायचा असेल तर तो चांगला करा. एखाद्याला मदत करायची असेल, एखाद्या रुग्णालयाला मला भेट द्यायची आहे, माझ्या संसारातले बचतीतले मी थोडेसे पैसे ठेवले आणि त्यासाठी त्या रुग्णालयात मी देवा अमुक एक मला जमतील एवढी मी चार लोकांना फळं देऊन येणार आहे किंवा बिस्किटं देऊन येणार, किंवा जमलं तर शे पाचशे रुपये पाकिटात घाला आणि एखाद्याला खरंच गरज आहे तिथं त्या रुग्णालयात देऊन या. हे असले प्रकार जर करत बसला डोळ्यावर पट्टी बांधून तर चांगलं नाही बघा. आणि काय काय न बोललेलं बरं, म्हणजे इतकं हे सगळं चाललेलं असतं. तर आपण डोळसपणे जगायला शिकलंच पाहिजे. जर आपण सुशिक्षित असूनसुद्धा डोळसपणे जर जगायला शिकत नसू तर काय उपयोग आहे सांगा आता. मग हे सगळं जे जे चांगली लोकं असतात, जे खरोखर समाजाला चांगला संदेश देत असतात, त्यांना पण अशा गोष्टींमध्ये मग ओढलं जातं आणि त्यांना पण समाजाचा रोष पत्करावा लागतो. मग ते ती कमेंट वाचताना असं वाटतं की म्हणजे बरोबर नाही वाटत. हा खूप म्हणजे खूप गंभीर विषय आहे आणि देव हा तुमच्यात आणि आमच्यातच आहे, माणसाच्या अंतःकरणात आहे. फक्त बघण्याची दृष्टी पाहिजे आणि त्याची कृपादृष्टी हवी असेल तर आपल्यात बदल झाला पाहिजे. उगाच कुठं पण उठायचं आणि पळत सुटायचं. देवाच्या संकल्पनेला प्रत्येक धर्मात काही ना काही चांगलं सांगितलेलं आहे. त्या संकल्पना मोडीत निघून आज खूप मॉडर्न झाला आहे देव पण. आणि म्हणजे किती पूर्वी साधी कळशी पूजायची, कशाला, आता आपलं मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि त्याच्यावरती एक नारळ ठेवला जायचा, साधी असायची पूजा. पण आता त्याचं इतकं मॉडिफिकेशन झाले आणि इतकं बाजारीकरण झाले की विचारू नका. हेने आणलं की मी लगेच ते आणलंच, मग ते सगळं सजवलंच आणि इतकं सजवण्याचे प्रकार काय बोलायचं काम नाही. मग जाऊ दे तिकडं, आता काय बोलायचं, लोकांना काय सांगायचं. ज्याची त्याची इच्छा असते, ज्याची त्याची श्रद्धा असते. श्रद्धेला धक्का न लावता आपल्याला देवाची भक्ती करता आली पाहिजे. धर्म कुठलाही असू दे, कुठल्याही धर्माची करा, फक्त श्रद्धेला आणि योग्य गोष्टींना कुठेही धक्का न लागता अरेंज झालं पाहिजे व्यवस्थित. तर मला जे मनात आलं ते सांगावंसं वाटलं. नुकतंच मी आता फेसबुकला हे बघितलं आणि लगेचच बोलायला घेतलं, कारण नंतर मनातून निघून जातं आणि मग असं वाटतं हे सांगायला पाहिजे होतं. तर पटलं तर होय म्हणा, बाकी काय नाही. धन्यवाद.